बघा, शेअर मार्केटचं बेसिक चालू होतं ते म्हणजे टूल्सपासून. तर टूल्स येणं तुम्हाला खूप इम्पॉर्टंट आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन टूल्स बघणार आहे, ते म्हणजे शॉर्ट पोझिशनवाले आणि लॉंग पोझिशनवाले कशाप्रकारे यूज करतात तर ते सांगतो मी तुम्हाला. <clears throat> बघा, ह्या ठिकाणी चार्ट दिसतं तुम्हाला, थोडा झूम करतो जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित दिसेल. बघा, तुमचं ॲनालिसिस असं आहे की मार्केट हे जे आहे हे खालच्या दिशेने जाणार आहे, म्हणजे मार्केट काय रे या ठिकाणी पडणार आहे. तर पडणार आहे म्हणल्यावर काय रे, हे डाऊन साईडला जाणार आहे. तर ह्या ठिकाणी आपण यूज करतो शॉर्ट पोझिशन. कोणती शॉर्ट पोझिशन या ठिकाणी आपण यूज करतो. तर चला, शॉर्ट पोझिशनचा टूल्स कशा प्रकारे ह्या ठिकाणी यूज होतो तर मी तुम्हाला दाखवतो. बघा, सर्वप्रथम तुम्हाला ह्या ठिकाणी पेन्सिल आयकन दिसत आहे, या ठिकाणी पेन्सिल आयकन दिसत आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही पेन्सिल आयकनवरती क्लिक केलं त्या ठिकाणी तुम्हाला ह्या ठिकाणी टूल्स दिसत आहे वेगवेगळे. बघा, ह्या ठिकाणी टूल्स दिसते, या ठिकाणी बरेच काही टूल्स आहे. तर ह्या ठिकाणी फेवरेटमध्ये मी माझे टूल्स जेवढे इम्पॉर्टंट आहे माझ्या कामाचे ते टूल्स मी इथं ॲड करून घेतलेले आहे. तर बघा, ह्या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे आता शॉर्ट पोझिशन. बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, या ठिकाणी शॉर्ट पोझिशनचा आपण यूज करणार आहे, शॉर्ट पोझिशन, बरोबर. तर ह्या ठिकाणी आपण हा टूल्स ह्या ठिकाणी यूज करूया शॉर्ट पोझिशनवाला. तर बघा, ह्या ठिकाणी आता याला मी क्लिक केलं, जसं मी याला क्लिक केलं तर तुमच्यासमोर स्क्रीनवरती हे दिसत आहे, ही ग्रीन कलरचं त्या ठिकाणी काय झालेलं आहे, त्या ठिकाणी लाईन तयार झालेली, डॉटेड लाईन तयार झालेली आहे. तर बघा, आता मी याला जसं टच करेल माझ्या हाताने तर ही इकडे तिकडे काय होईल रे, मूव्ह होण्यास सुरुवात होईल. तर मी काय सांगितलं, तर आपल्याला शॉर्ट पोझिशन लावायचं आहे, म्हणजे तुमचं ॲनालिसिस काय आहे, मार्केट जे आहे ते खालच्या दिशेने जाणार आहे. तर ह्या ठिकाणी यायचं आणि समजा तुमची मार्केट प्राईज आहे आता 4200 काहीतरी समथिंग, 4229. तर ह्या ठिकाणी आणलं तुम्ही तर ह्या ठिकाणी ठेवलं, त्याला काय करायचं, एकदा टच करायचं हाताने, बोटाने याला टच केलं. बघा, ह्या ठिकाणी बोटाने टच केलं आहे तर बरोबर. आता तुमचं म्हणणं आहे की बाबा तुमचं ॲनालिसिस असं म्हणतं आहे की हा जे आहे हा ट्रेड मला प्रॉफिट देणार आहे इथपर्यंत. तर लक्षात ठेवा, याला थोडं तुम्ही लागलंच तर असं दोन्ही हाताने याला बोटाने ॲडजस्ट करू शकता. आणि ह्या साईडला हे जे कोपरा दिसतो तुम्हाला, ह्या साईडची ही साईडची जी बाजू दिसते ह्या साईडला तुम्ही खालीवर ॲडजस्ट करू शकता. तर बघा, ह्या ठिकाणी लावले की तुमचं ॲनालिसिस असं सांगतं आहे की बाबा हे जे आता मार्केट आहे, हे मार्केटची दिशा आहे ती ही इथपर्यंत मार्केट जाणार आहे. तर ह्या पोझिशनला काय करायचं आहे तुम्हाला, टच करून ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी दिसते तुम्हाला, ह्या ठिकाणी मी जसं त्याला ॲडजस्ट करत आहे ना, बघा याला मी जसं टच करतो तर ह्या ठिकाणी डॉटेल अशी लाईन तुम्हाला दिसते. बघा, ह्या ठिकाणी दिसते ना, बघा. तर हे बघा, माझं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी येणार आहे मार्केट ह्या ठिकाणपर्यंत. तर मी ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, त्याला ॲडजस्ट केलेलं आहे. बघा, ह्या ठिकाणपर्यंत, ह्या ठिकाणी इथलची व्हॅल्यू आपली 4215, बरोबर. आता ह्या झाला माझा प्रॉफिटचं विषय. हां, जेवढा काही हा ग्रीन झोन दिसतोय ना तुम्हाला, हा ग्रीन झोन कशाचा आहे, हा प्रॉफिटचं ग्रीन झोन आहे, म्हणजे हा मार्केट खाली जाणार आहे, माझं ॲनालिसिस आहे. त्यानंतर बघा, नेक्स्ट आहे, वरती तुम्हाला दिसत आहे काय रे, ह्या ठिकाणी रेड कलरचा झोन दिसत आहे.
या ठिकाणी बघा तुम्ही, या ठिकाणी रेड कलरचा झोन दिसत आहे. हा रेड कलरचा झोन म्हणजे मार्केट जर या दिशेनं चाललं तर या ठिकाणी माझा या ठिकाणी काय होणार आहे, लॉस होणार आहे. तर बघा याला मी ॲडजस्ट करू शकतो आपण. तर तुमचं म्हणणं आहे की बाबा याचा माझा जो स्टॉप लॉस आहे म्हणजे या ठिकाणी माझा लॉस स्टॉप होईल. या ठिकाणी इथपर्यंत मार्केट आलं की माझे जे पैसे आहेत त्या ठिकाणी म्हणजे कटण्यास म्हणजे वाचेल पैसे माझे, लॉस होणार नाही त्या ठिकाणी. तर मी आणून ठेवलं त्याला इथपर्यंत, हा झाला माझा स्टॉप लॉस. आता विषय बाबा की सगळं काही ओके झालं, बरोबर. आता हे हलतंय बघा, बरोबर, हे हलतं नाही सध्या तरी मूव केलं याला हलतं नाही. तर आता हे हलू नये म्हणून याला लॉक करायचं आहे. तर ते लॉक कसं करायचं आहे बघा, याच्यावरती टच केलं तुम्ही तर ह्या साईडला तुम्हाला दिसतंय बघा, बघा ह्या ठिकाणी दिसतंय तुम्हाला कोणकोणते टूल्स दिसते बघा, ह्या ठिकाणी दिसतंय ना तुम्हाला. तर ह्या ठिकाणी 3 डॉट्स दिसते तुम्हाला. ह्या 3 डॉट्सवर काय करायचं आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही 3 डॉट्सवर क्लिक केलं तर ह्या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन या ठिकाणी येते, क्लोन येते आहे, रिव्हर्स येते आहे आणि ह्या ठिकाणी लॉक येते. तर बघा जसं तुम्ही ह्या ठिकाणी लॉक या बटनवरती क्लिक केलं, एकच मिनटं, जसं तुम्ही ह्या बटनवरती काय रे लॉक या बटनवरती क्लिक केलं तर ह्या ठिकाणी लॉकवरती क्लिक केल्यानंतर हे झालं लॉक. तर बघा आता तुम्ही याला टच केलं तर हे काय रे इकडे तिकडे काय होणार आहे, मूव होणार नाही, पूर्ण चार्ट मूव होईल. तर आता हे झाले लॉक लॉंग पोझिशनचं. आता याच प्रकारे आपल्याला सॉरी शॉर्ट पोझिशनचं सांगितलं, याच प्रकारे आता आपल्याला लॉंग पोझिशनचं मी तुम्हाला सांगतोय थोडक्यात लगेच. बघा या ठिकाणी लॉंग पोझिशनला बी टच करायचं आहे. या ठिकाणी डिलीट करायचं असलं तर या ठिकाणी तुम्हाला डिलीटचा सिम्बॉल दिसतोय, या डिलीटच्या सिम्बॉलवर क्लिक करायचं आणि त्या ठिकाणी ती जी आहे त्या ठिकाणी डिलीट होईल. आता तुमचं ॲनालिसिस असं सांगतं की मार्केट वरच्या दिशेने जाणार आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला यूज करावं लागतील लॉंग पोझिशन. परत काय करायचं, ह्या पेन्सिल आयकॉनवर जायचं, त्या ठिकाणी जायचं आणि इथं फेवरेटमध्ये मी ॲड केलेलं आहे, तुम्ही पण ॲड करू शकता त्याला तसं. त्या ठिकाणी लॉंग पोझिशनवरती क्लिक केलं. आता लॉंग पोझिशनवरती क्लिक केलं की माझं म्हणणं आहे की बाबा मार्केट या ठिकाणाहून वरती जाणार आहे, तर मी आता ह्या ठिकाणी ट्रेड घेतलेला आहे आणि ह्या ठिकाणाहून मला लावायची लॉंग पोझिशन. तर ह्या ठिकाणी लॉंग पोझिशन टच केली, याला मी ॲडजस्ट करू शकतो असं तसं. बघा की माझं म्हणणं आहे बाबा मार्केट जे हे इथपर्यंत जाणार आहे, ही लॉंग पोझिशन, आणि माझा जो रिस्क रिवॉर्डचा रेशो आहे तो आहे 1:4, म्हणजे माझे जर $4 मला येणार असले तर $1 त्या ठिकाणी माझा लॉसमध्ये मी लॉस तेवढा ॲक्सेप्ट करला. तर बघा ह्या ठिकाणी लावलेलं आहे आपण $1चा रिस्क रिवॉर्ड लावायचा आहे आपल्याला. या ठिकाणी लावलं $1चा रिस्क रिवॉर्ड. आता हे कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला वाटलं का अजून ट्रेडला टाईम आहे, ट्रेडला खूप वेळ होणार आहे, तर या ठिकाणी तुम्ही याला काय रे ॲडजस्ट करू शकता, असं किती पण वाढू शकता, त्याला कमी जास्त करू शकता. आता तुमचं झाले सेट, ही झाली लॉंग पोझिशन, म्हणजे हा जो जेवढा काही भाग आहे तुमचा ग्रीन कलरचा हा कोणता आहे रे प्रॉफिटचा आहे, आणि हा जो रेड कलरचा जेवढा भाग आहे हा लॉसचा आहे, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी वरती जाणार असला ट्रेड तर या ठिकाणी आपण काय करतो, लॉंग पोझिशनचा यूज करतो, आणि ट्रेड जर खाली जाणार असला, डाऊन दिशेला जाणार असेल त्या ठिकाणी आपण शॉर्ट पोझिशनचा यूज करतो. तर या ठिकाणी अशा प्रकारे मी तुम्हाला शॉर्ट पोझिशन आणि लॉंग पोझिशनबद्दल सांगितलेलं आहे. त्याचबरोबर याला लॉक करायचं कसं, या ठिकाणी टच केलं फक्त आपण याला ग्राफला, त्यानंतर 3 डॉट्सवर क्लिक केलं, त्यानंतर या ठिकाणी लॉकवरती क्लिक केलं. आता हे झालं लॉक, म्हणजे तुम्ही याच्यानंतर हा ग्राफमधून तुम्ही बाहेर जरी पडले तरी पण ही पोझिशन कशी या ठिकाणी तुम्हाला लॉंग पोझिशन तशीच ॲक्टिव्ह असलेली दिसून जाईल.
तर निश्चितच तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत मी सगळी डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करतो. सध्या काही आपण ट्रेड वगैरे लावलेलं नाही, जस्ट मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्यानंतर यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ट्रेंड लाईन, त्यानंतर आर्क कसा हे करतात, डब्ल्यू पॅटर्न, एम पॅटर्न, हे सगळे पॅटर्न मी तुम्हाला एक एक करून आजच्या आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.